नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. समय संघर्ष न्यूज नेहमीच ज्या ज्या ठिकाणी संघर्ष असतो तो संघर्ष दाखवण्याचं काम करत असते. तर आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील रामवाडी या गावामध्ये. तर या ठिकाणी शेतकऱ्याचा काय संघर्ष चालू आहे ते आपण पाहणार आहोत. हे आहे रामवाडी येथील ग्रामपंचायत आणि या ठिकाणी ग्रामपंचायतच्या सूचना फलकावर काही याद्या लावलेल्या आहेत. नेमकं कशाच्या याद्या आहेत आणि काय तिथं शेतकरी जमा झाले आहेत, यादीमध्ये आपलं नाव आहे का पाहत आहेत. तर आपण त्यांचा काय संघर्ष चालू आहे ते आपण पाहणार आहोत. तुमचं नाव सांगा.
भागवत मुरलीधर वाकुरे, रामवाडी.
तुम्ही शेतकरी आहेत?
हां, शेतकरी.
आता इथं याद्या लावलेल्या जे आपण पाहतोय, बोर्डावर याद्या लावल्यात, कशाच्या याद्या लावल्या?
त्या अनुदानाच्या लावल्या त्या.
दुष्काळी अनुदान.
हां, दुष्काळी.
किती दिवस झाले यादी लावून?
4 दिवस झाले की.
मिळालं का अनुदान?
कुठलं मिळायच नाही, याद्या रिकाम्याच आहे त्या.
कुणालाच अजून मिळालेलं नाही?
नाही नाही.
आज तर आचारसंहिता 3 वाजता आचारसंहिता लागू होणार आहे. मग हे यादी अनुदान कधी मिळणार, कधी मिळेल असं काय प्रशासनाकडून सांगण्यात आलं?
काहीच नाही, नुसते याद्या लावून गेलेत मुकाट्याच.
बरं, यावर्षी मागल्या काही दिवसामध्ये 2022चा विमा मिळाला काही शेतकऱ्यांना, तुम्हाला मिळाला का? अगर आपल्या गावामध्ये
मिळाला नाही. 50%च लोकाला मिळाला, 50%ला मिळाला नाही. पैसेच नाही तर म्हणतेत येणारच आहे म्हणतेत. कवा यायचं आता हे इलेक्शन झाल्यावर? हा,
म्हणजे गावातील फक्त 50% लोकांना मिळाला,
50%, 50%च लोकाला, 50% उर्वरित राहिलेले लोक आहेत अजून.
अजून बाकी बरं, यावर्षीचं अग्रिम राशी म्हणून 25% विमा दिला होता यावर्षी एक दुष्काळी परिस्थिती म्हणून.
आता दुष्काळ तर तालुका जाहीर झाला आहे, अग्रिम देऊन बी अजून विम्याचा काही ठाव ठिकाणा नाही.
नंतर 25% अग्रिम दिला होता, पण 75% राहिलेलं द्यायला पाहिजे होतं, ते मिळाले का?
हा, दिला नाही नाही, त्याचं नाव बी नाही ना गाव बी नाही. कवा यायचा, नुसती वाटच बघायची का आम्ही? असं झालंय.
तुमचं नाव सांगा.
सुनील गुंडू माने.
तुमचा मिळाला का विमा 2022चा?
काय मिळाला, काय मिळाला नाही,
म्हणजे काही खातेदाराला मिळाला, काही
कायला नाही.
काय त्याचा काय पाठपुरावा केला कुठं प्रशासन?
पाठपुरावा कृषी ऑफिसला जाऊन केला तरी त्याचा काय उपयोग नाही. आज नुसत्या चक्राच मारायला होते,
काय ठोस असं काय सांगत नाही?
काय ठोस असं काहीच निर्णय नाही.
बरं, हे अनुदानाची याद्या लावल्या तिथं संपूर्ण गावच्या याद्या दिसायलेत, ते तरी अनुदान मिळालं का नाही?
ती अनुदान कुठलं मिळायला, याद्या लावून 8 दिवस झालं, त्याचं काहीच म्हणजे हे नाही.
मग आता तर आचारसंहिता लागणार आहे, मग मिळेल का? गॅरंटी आहे का त्याची?
काय ह्यांची गॅरंटीच नाही.
काय निवडणुकीच्या तोंडावर याद्या लावणं म्हणजे काय निवडणुकीचा जुमला आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नुसतं तोंडाला पाणी पुसण्यासारखं काम करायला लागलंय सरकार हे.
म्हणजे आशेवर कमीत कमी मतदान तर करावं असं वाटतंय का?
हां, तीच विषय आहे.
बरं, काय आता समजा हे अनुदान आहे, याद्या लावलेत, 2022चा विमा आहे, गावातील 50% लोकांना मिळाला, 50% मिळालेलं नाही, तर समजा ही नाहीच मिळाला तर निवडणुकीवर अगर मतदानावर काय परिणाम होईल?
मतदानावर बहिष्कारच टाकायचा आणि काय नाही, अनुदान मिळाल्यानंतर मतदानावरच बहिष्कार.
काय ग्रामसभा घेऊन ठराव घेणार बहिष्काराचा?
ग्रामपंचायतचा ठराव घेऊन मतदानावर बहिष्कार.
तर हे आहेत रामवाडीतील शेतकरी, यांचा विम्यासाठी संघर्ष चालू आहे. एकतरी दुष्काळी परिस्थिती आहे आणि विम्यासाठी संघर्ष. अनुदानाची याद्या लावलेत, 8 दिवस झाले याद्या लावून, पण अजून अनुदान मिळालेलं नाही, त्या प्रतीक्षेत आहेत. नाहीतर यांचा मग ठोस निर्णय आहे, जर हे निवडणुकीपूर्वी नाही मिळालं तर येत्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर ग्रामसभा घेऊन ठराव घेऊन बहिष्कार घालू असा यांचा निर्णय आहे. तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब भीमा चौरे.
आता इथं अनुदान मिळालं नाही, विमा मिळाला नाही म्हणून इथं गावातल्या तुमच्या शेतकऱ्यांनी एक निर्धार केला आहे की निवडणुकीपूर्वी जर नाही मिळालं तर आम्ही मतदानावर बहिष्कार घालू. तर काय वाटतं तुम्हाला, योग्य आहे का हा निर्णय?
हां, योग्य आहे की.
या निवडणुकीविषयी काय, पण तुम्ही मराठा आंदोलनात होतात, तर त्या मराठा आंदोलनाचा काय निवडणुकीवर परिणाम?
होय, परिणाम होणारच की मराठा आंदोलनाचा.
पण ते जरांगे पाटलांनी एक घोषणा केलेली आहे किंवा मराठा समाजानं गावगाव लोकसभेला उमेदवार उभा करायचा, तर तुम्ही
आमच्या गावातून 2 देणार आहोत.
2 उमेदवार.
हो.
आणि त्याचा जे खर्च आहे डिपॉझिट भरण्याचाही
गावातून वर्गणी करून त्यांचा खर्च भरणार आम्ही.
म्हणजे 2 उमेदवार रामोडीतून द्यायचं, हा निर्णय झालेला आहे.
हो, झालेला आहे.
तर वर्गणी काय गोळा केली का?
केली की. काय चालू आहे, काय की जमा झालेली आहे.
तुमचं नाव सांगा.
भागवत लिमराज कावळे.
काय आता हे बऱ्याच लोकांना अनुदान मिळालं नाही, विमा नाही, तुमचं कसं कसं तुम्हाला मिळालं का नाही काय?
आमचा विमा अग्रिम विमा 25% जे टाकलेला आहे ते मिळालेला नाही.
25% अग्रिम ते सुद्धा मिळालं नाही?
ते नाही मिळालं.
22चा जे विमा आता जे मागल्या 8 दिवसामध्ये वाटप झाला आहे ते मिळालं का?
ते काय लोकाला मिळाला आहे, काय लोकाला नाही.
म्हणजे अर्धे खातेदार मिळाला, अर्धे खातेदार तेच राहिले.
हां.
तलाठी म्हणा, कृषी सहाय्यक काय म्हणतात त्याविषयी काय?
कृषी सहाय्यकला विचारायला गेलं तर ते विमा कंपनीचं ऑफिस तिकडं आहे, त्या विमा कंपनीच्या ऑफिसला जावं म्हणते ती. आणि विमा कंपनीच्या ऑफिसला गेलं तर ती म्हणते ती तुमचा बँकेकडे पाठवला. बँकवाले म्हणते ते आमच्याकडे काय आलेलं नाही.
मग आता इथं गावातल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी तर निर्णय घेतला की जर आमचा विमा निवडणुकीपूर्वी नाही मिळाला तर मतदानावर बहिष्कार टाकू. तुम्हाला काय वाटतं?
बहिष्कारच टाकलेला चांगला.
म्हणजे सगळे गावकरी मिळून, शेतकरी मिळून असा निर्णय घेणार?
हो, गावकरी मिळून निर्णय घेणार.
तर या ठिकाणी शेतकऱ्याच्या तीव्र भावना आहेत. तिथं शेतकरी दुष्काळाबरोबरच विमा कंपनी, अनुदान, सरकार यांच्यासोबत संघर्ष करत आहेत आणि यांनी निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा ठाम निर्धार केलेला आहे. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.